जय शिवराय. महिला भगिनींसाठी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत तर लवकरात लवकर हे काम करा, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे येणार आहेत. कारण दोन टप्प्याचं वितरण हे झालेलं आहे आणि तिसऱ्या टप्प्याचं वितरण लवकरात लवकर करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे आले नसतील त्याने लवकरात लवकर हे काम करून घ्या, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत. तर काय काम आहे, पैसे आले नाहीत हे चेक करा आणि कसं करायचं आहे ती माहिती बघूयात. ज्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करून तुम्ही पैसे जमा झालेत की नाही याची चौकशी करू शकता. ऑनलाईन बँकिंग किंवा बँकेच्या ॲपवर देखील पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही तपासू शकता. तुम्ही तुमच्या बँक शाखेत जाऊन प्रत्यक्षात देखील ही चौकशी करू शकता की तुमच्या खात्यावरती पैसे आलेत किंवा नाहीत. आणि पैसे आले नाहीत तर तुम्हाला काय करायचं आहे तेही आपण बघूयात. तर पैसे आले नाहीत तर तुम्हाला काय करायचं आहे, बँक खात्यात पैसे येण्यासाठी आधार नंबर आणि बँक खाते एकमेकाशी लिंक असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर तसे नसेल तर महिलांना लाभ मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर महिलांना आपले बँक सीडिंग स्टेटस चेक करून घ्या. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक झाला आहे की नाही याची माहिती हे तुम्ही कुठे पाहू शकता, तर यासाठी एका लिंकवर जाऊन तुम्हाला ही माहिती मिळू शकेल. त्यासाठी uidai.government.in या संकेतस्थळावर भेट देऊन तुम्ही चेक करू शकता. या वेबसाईटवर आधार कार्ड नंबर टाकून, कॅप्चर टाकून लॉग इन करा आणि आधार सीडिंग स्टेटसमध्ये जाऊन आधार कोणत्या बँक खात्याला लिंक आहे ते तुम्हाला पाहता येईल. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँकेला आधार लिंक करून घ्या आणि लिंक आहे तर ते कसे चेक करायचे ही माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.